नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मित्रांनो, मागच्या भागातील दुर्ग भ्रमंतीमध्ये आपण kenjalgad killa आणि त्याचा रांगडेपणा अनुभवला. जर तुम्ही हा व्हिडिओ पाहिला नसेल तर वरती दिलेल्या आय बटनवरती क्लिक करून तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता. आजच्या भागात आज आपण जात आहोत केंजळगडापासून जवळच्याच अंतरावर असणाऱ्या रायरेश्वर पठाराला भेट देण्यासाठी. हे पठार पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यात येते. असं म्हटलं जातं, रायरेश्वर पठार हे तेच ठिकाण आहे ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या 16व्या वर्षी आपल्या बाल सवंगड्यांसोबत स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. अवघ्या 10 मिनिटात आपण पठाराकडे जाणाऱ्या मुख्य वाटेजवळ पोहोचतो. मुख्य रस्ता पुढे सातारा जिल्ह्यात जातो, तर उजवीकडे जाणारा मार्ग रायरेश्वर पठाराकडे जातो. पठाराकडे जाण्यासाठी हा असा पक्का सिमेंटचा रस्ता बनवला आहे. धुक्यात हरवलेल्या केंजळगडाला मागे टाकत नागमोडी वळणे घेत हा असा सुंदर घाट पार करत आपल्याला पठारापर्यंत यावं लागतं. आपली वाहनं मात्र आपल्याला पठाराच्या पायथ्याशी लावावी लागतात. पायथ्याशी पोचल्यावर गाडी पार्क करून या पायरी मार्गाने वेळ न घालवता मी पठार चढायला सुरुवात केली. काही पायऱ्या चढून गेल्यावर आपल्याला हा असा लोखंडी जिना भेटतो. लोखंडी जिना पार करून 15च मिनिटात आपण पोचतो या विस्तृत पठारावरती आणि हे आहे ते रायरेश्वर पठार. हे फक्त ऐतिहासिक स्थान नाही तर महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचं प्रतीक आहे. याच मातीत स्वराज्य निर्मितीचा बेलभंडारा उधळला गेला. याच पाषाणात छातीचा कोट करून लढणारे खंबीर मावळे तयार झाले आणि याच मातीत मराठा नावाच्या भगव्या वादळाने जन्म घेतला.
मित्रांनो, हे पठार हे जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्हाला अख्खा दिवससुद्धा कमी पडू शकतो. सगळं पठार व्यवस्थित बघायचं असेल तर वेळेचं नियोजन करून नक्की या. काही अंतर पुढे चालत आल्यावर हा पठाराचा नकाशा पाहायला मिळतो. या पठारावरून राजगड, तोरणा, रायगड सारखे कित्येक किल्ले दिसतात. नकाशावरती नजर टाकून पुढे चालत निघालो तर वाटेत एके ठिकाणी भलं मोठं झाड लागलं. इथे मस्त गारवा होता. इथला थंडावा घेत थोडा वेळ इथेच थांबलो. झाडापासून पुढे आल्यावर आपल्याला एक पाण्याचा झरा पाहायला मिळतो. मित्रांनो, आत्ता आपण आलोय गोमुखाच्या टाक्याजवळ आणि इथं आपल्याला एक पाण्याचं टाकं पाहायला मिळतं, जे पाणी 12ही महिने इथल्या लोकांना अवेलेबल आहे आणि पाणी अतिशय स्वच्छ आहे. तुम्हाला दाखवतो, हे बघा इकडे. पाण्याचं टाकं पाहून पुढे आल्यावर आपल्याला प्रथम असा एक फलक दिसतो. यामध्ये रायरेश्वर पठाराच्या भौगोलिक स्थानाचं महत्त्व आणि माहिती दिली आहे. फलकापासून उजव्या हाताला लगेचच आपल्याला श्री रायरेश्वराचं मंदिर पाहायला मिळतं. या मंदिराचं आजच्या तारखेला जीर्णोद्धाराचं काम सुरू आहे. मित्रांनो, माझ्या मागे तुम्ही पाहताय हे श्री रायरेश्वराचं मंदिर आहे आणि आत्ता सध्या या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे. मित्रांनो, कधी काळी याच मंदिरातून छत्रपती शिवराय आणि त्यांच्या बाल सवंगड्यांनी स्वराज्य स्थापनेचा बेलभंडारा उधळला होता आणि इथूनच सुरुवात झाली होती आपल्या स्वराज्य निर्मितीची. तर मित्रांनो, चला पाहूयात हे मंदिर कसं आहे. मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम जरी सुरू असलं तरी या ऐतिहासिक शिलालेखाला मात्र धक्का न लावता काळजीपूर्वक काम सुरू आहे, त्यामुळे आनंद वाटला.
मंदिराच्या आत असणाऱ्या या दगडी खांबावरून आपल्याला मंदिराचा ऐतिहासिकपणा लक्षात येतो. दगडी नक्षीदार कमानीतून मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश केल्यावर आपल्याला दिसते ती महादेवाची पिंडी. मंदिरात समोरच्या भिंतीवर बाल शिवाजी महाराज आणि त्यांचे सवंगडी शपथ घेतानाचे चित्र दिसते. त्यामुळे तो ऐतिहासिक प्रसंग क्षणिक समोर उभा राहतो. मंदिराबाहेर महाराजांचा अर्धपूर्णाकृती पुतळा आहे. या पठारावर बरीच वस्ती आणि शेती पाहायला मिळते. हे पठार इथे मिळणाऱ्या रंगीत मातीसाठी प्रसिद्ध आहे. पठारावर आपल्याला वेगवेगळ्या रंगाची माती पाहायला मिळते. तसेच येथे पांडवकालीन लेण्या सुद्धा आहेत.
तर मित्रांनो, रायरेश्वर पठारावरती श्री रायरेश्वराचं दर्शन घेऊन आत्ता आपण परतीच्या प्रवासाला लागतोय. या पठारावरती पाहण्यासारख्या बऱ्याचशा गोष्टी आहेत, बरेचसे पॉईंट आहेत, पण वेळेअभावी आपल्याला त्या गोष्टी कव्हर करता येणार नाही आहेत. आपला मेन उद्देश होता की जे रायरेश्वराचं मंदिर आहे ते आपल्याला पाहायचं होतं आणि ते आपण पाहिलेलं आहे. तर आत्तापुरतं एवढंच, या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया परत एकदा नवीन एका किल्ल्यावरती नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.